हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी इथे 2 अंड्यापासून आणि चपातीपासून खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. अगदीच झटपट होते आणि पोटभरीचा हा नाश्ता आहे. जेवणसुद्धा म्हणू शकता तुम्ही, जेवतानासुद्धा हे खाऊ शकता. तर चला तर मी तुम्हाला दाखवते. आता इथे मी 2 अंडी घेतले, ते फोडून घेतलेत. आता मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ही बारीक कट करून घेतले. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, टोमॅटो देखील यामध्ये घालायचा आहे, कोथिंबीरसुद्धा ह्याच्यात घालून घ्यायची. खरंच खूप छान लागते आणि लहान मुलं देखील आवडीने खातात, नक्कीच ट्राय करा. आता इथे मी लाल तिखट घालणार आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये मिरची घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता मी इथे हळद घालते पाव चमचा आणि हे सर्व छान फेटून घ्यायचे. तर पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने आपण हे छान फेटून घ्यायचे. आता इथं मी मीठ टाकायचं विसरले होते, तर इथं मी मीठ घालते. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार कितपत बॅटर घेतले, अंडी घेतले त्यानुसार तुम्ही मीठ घाला. आता हे सर्व मीठ टाकल्यानंतर छान फेटून घ्यायचे आपल्याला. तर माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर पाहू शकता आपण अंडं छान फेटून घेतले. आता आपण हे एका साईडला ठेवून द्यायचे आणि चपाती लाटून घ्यायची. तर इथे मी एक चपातीचा गोळा घेतला आहे. आता हे आपल्याला लाटून घ्यायची. थोडं लाटून यामध्ये आपण तेल लावून घ्यायचे आणि त्यावरती थोडंसं पीठ टाकून याचा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता पिठी लावून आपल्याला छान अशी गोल चपाती लाटून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे तुम्ही चपाती लाटून घ्या. तर पाहू शकता आपली छान अशी गोल चपाती लाटून झाली आहे. आता इथे मी तवा ठेवला होता गॅसवरती, तर तवा गरम झाला की यावरती आपण तेल घालून घ्यायचे. तव्यावरती तेल घालायचं म्हणजे चपाती चिटकली जात नाही. पहिली चपाती असली की अशीच टाकली की ती तव्याला चिटकून जाते. आता मी तव्यावरती चपाती टाकली. आता ही आपल्याला दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायची. एका साईडनी भाजली की असे बुडबुडे आले की आपल्याला चपाती पलटी करून घ्यायची. एका साईडला तेल लावून घ्यायचे, दुसऱ्या साईडनी भाजली का ती आपल्याला परत पलटी करून त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचे. दोन्ही साईडनी भाजली चपाती की आपण जे बॅटर केले ते यावरती घालून घ्यायचे आणि कलथ्याच्या साहाय्याने सगळीकडे बॅटर पसरून घ्यायचे. आता चपाती पलटी करून आपल्याला त्या दुसऱ्या साईडनी सुद्धा बॅटर लावून घ्यायचे आणि कलथ्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व बॅटर पसरून घ्यायचे. आता एका साईडने आपलं अंडं छान शिजले, आता आपण पलटी करून घेऊया.
आता इथं बाजूने मी तेल सोडले. आता पाहू शकता मी पलटी करून घेतली. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, खरंच खूप छान लागते आणि मुलं देखील आवडीने खातात. तर पाहू शकता आपण दोन्हीसुद्धा साईडनी छान भाजून घेतलेले. जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.